पत्रकार परिषदेत मी मनापासून स्वागत करते सगळ्यांना महाराष्ट्र आज माझ्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मान्य बापू शिंदे जिल्हा प्रमुख मान्य अमरदादा पाटील आमचे शहर शहरप्रमुख यतीनदा चव्हाण आमच्या महिला शहर प्रमुख यशवीताई पवार आणि त्यासोबत युवा सेना असेल से अल्पसंख्याक आघाडी असेल मागासवर्गीय आघाडी असेल सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्हाला हे जाहीर करायला आनंद होतोय की सोलापूर महानगरपालिका निवडणुकांच्या साठी शिवसेना पूर्ण ताकदीनं लढण्यासाठी सज्ज झालेली आहे समस्त शिवसैनिकांच्या मध्ये अत्यंत उत्साहाचं आणि आनंदाचं असं वातावरण आहे आणि उद्या पंधरा तारखेपासून उद्या सोमवार आहे सोलापूरचं ग्रामदैव शिवयोगी सिद्धरामेश्वरांना वंदन करून शिवसेना महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या साठी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आम्ही उद्यापासून सुरू करत आहोत उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून ते दररोज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आणि अठरा तारखेपर्यंत फॉर्म सबमिट करण्याची मुदत असणार आहे हे सगळे जे इच्छुकांचे फॉर्म आहेत ते फॉर्म इथे मान्य अमोल बापू यांच्या शिवसेना कार्यालयामध्ये स्वीकारले जाणार आहेत आणि त्यामुळे आम्हाला नक्कीच विश्वास वाटतोय की ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकांच्या मध्ये संपूर्ण महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा अत्यंत उत्तम राहिला माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुकांच्या मध्ये तर लाडक्या बहिणींनी इतिहास घडवला आणि महाराष्ट्राच्या इतिहासात कधी मिळालं नव्हतं एवढी थंबी मेजॉरिटी आली त्याच पद्धतीनं शिवसेना या सोलापूर महापालिका आणि एकंदर राज्यातील इतर महापालिकांच्या मध्ये सुद्धा अत्यंत हवभवित यश एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळवेल असा आम्हाला विश्वास आहे राज्यस्तरावर राज्यस्तरावरती आमच्या तीनही प्रमुख नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन अत्यंत स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की महानगरपालिकांच्या निवडणुका या प्रमुख महानगरपालिकांच्या मध्ये तर महायुती म्हणूनच आम्ही लढणार आहोत इतरही ठिकाणी स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन स्थानिक समिती नेमून चर्चा केली जाणार आहे आणि आम्ही ही शिवसेना चे सर्व पदाधिकारी हे महायुती म्हणून आज आम्ही निवडणूकांना सामोरे जाऊ अशा पद्धतीची आमची अत्यंत सकारात्मक भावना आहे. मॅडम तुम्हाला पक्षांनी पक्षाची जर विचारणा झाली की तुम्ही आपण इथे स्वतंत्र लढू शकतो का शहरामध्ये शहरामध्ये आपण स्वतंत्र लढू शकतो का म्हणजे तुम्ही म्हटले की प्रत्येक जिल्हा शहरामध्ये विविध ठिकाणी वेगळ्या वेगळ्या युती होईल किंवा नाही होईल हे तुम्ही म्हटले जाता की सोलापूर शहरामध्ये आम्ही स्वतंत्र लढू शकतो असं पक्षाला तुम्ही कळवणार आहेत का आणि तुमची ताकद काय असणार आहे त्या टायमात मी तुम्हाला एक या ठिकाणी मला सांगायचं की शिवसेना हा कधीही निवडणुकांच्या साठी अलर्ट होणारा पक्ष नाही वीस टक्के फक्त राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हा शिवसेनेचा मंत्र आहे आणि तोच विचार घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय त्यामुळे केवळ महापालिकाच्या निवडणुकांच्या नाहीये तर सतत शिवसैनिक हे लढाईसाठी सज्जच असतात आणि जर प्रसंग जर आलाच तर अत्यंत पूर्ण तयारीनं सोलापूर महानगरपालिकेच्या ही प्रत्येक जागेवरती अत्यंत ताकदीने आम्ही उभे राहू पण आमच्या वरिष्ठ नेत्यांनी जे सांगितलेलं आहे की महायुती पद्धतीनं असणार आहे की महायुती मधून एकनाथ शिंदे यांचं असं म्हणणं आहे की महायुती म्हणून निवडणूक लढणार आहोत आपण म्हणतो की आता प्रश्न त्या पद्धतीचा विचारला गेला समोरून प्रश्न पत्रकार बांधवांनी आम्हाला असं विचारला की आपण पक्षाला कळवणार आहात का की जर प्रसंग पडला तर प्रसंग पडला तर म्हणजे तयारी करताना आपण कशी असतात की जसं समजा माविकी होणार का सोबळ होणार कारण ऑलरेडी कधी कधी असं होतं की जिल्हा प्रमुख म्हणतात किंवा बाकीचे नेते म्हणतात की आम्ही सक्षम आहोत तर सर्व पत्रकार मानवाच्या पहिल्यांदा स्वागत करतो आज जी पत्रकार परिषद घेतली ती उद्या असून शिवसेना इच्छुक उमेदवाराचे फॉर्म इथं उपलब्ध असणार भरून घेतले जाणार आहेत आणि जे जे सोलापूर शहरातले एकशे दोन उमेदवार आहेत त्या सगळ्यांचे फॉर्म आपण भरून घेणार आहे आम्ही थोडी मायुती म्हणून आज नाही तर पूर्ण तयारी तर पूर्ण, पूर्ण, पूर्ण करतोय पण आमचा आग्रह युती म्हणून लढण्याचा आहे असं म्हणतोय असं कारणच आहे कारण लोकसभेमध्ये शिवसैनिकांनी शिवसैनिक म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं इमानदारीनं काम आम्ही लोकसभेत केलेलं आहे विधानसभेत आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे विधानसभेचे उमेदवार होते त्यांचं काम केलेलं आहे आम्ही दोन वेळेस काम करत असताना त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की आपण एकत्रित येऊन काम करू त्यावेळेस आम्हाला पंचवीस जागांसाठी तरी शब्द दिलाय आणि मला असं वाटतंय की देवेंद्रजी त्यांच्या आहेत त्यांच्या विचार घेऊन ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते लढत असल्यामुळं देवेंद्रजींच्या विचारांनी ते शब्द ठरवणार नाही शब्दाला ते पाळखील आणि नक्की आम्ही एकत्रित करू असा आम्हाला विश्वास लोकसभेनंतर जे काय म्हणजे सन्मानाचे शब्द गोष्ट झाली त्याच्यामध्ये विधानसभेत विधानसभेच्या निवडणुकीला नु मात्र प्रचंड मानसिक त्रास झाला तीच तोच सन्मान पुन्हा पुन्हा मिळवण्यासाठी शिवसैनिक असाच प्रयत्न करत राहणार का मी मला ते सांगतो की त्यावेळेस लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची जागा होती आम्ही काम केलं तेव्हा म्हणलं लोकसभेला ज्या पद्धतीनं तुम्ही प्रामाणिकपणे काम केलात भी सभेला प्रामाणिकपणे काम केल्याची पावती मिळावी तो सन्मान मिळावा याच्यासाठी जे प्रयत्न केला तो तुम्हाला मिळाला नाही विधानसभेच्या पालिकेमध्ये सन्मानाची वागणूक मिळाली नाही तर भूमिका लोकसभेमध्ये आम्ही कुठंच जागेच्या संदर्भात चर्चा आली नव्हती विधानसभेच्या वेळेस चर्चा आली की आपल्याला जागा मिळाव्यात यासाठी आम्ही आलेल होतो त्यावेळेस वरिष्ठांनी सांगितले की इथे तिन्ही जागा भारतीय जनता पार्टी लढणार आहे आणि आम्ही ते ठीक आहे मोठ्या मनाने ते मान्य केलं त्यांचा प्रचार केला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्या यशामध्ये आदरणीय साहेबांचा चेहरा आणि शिवसैनिकांची मदत या दोरावरतीच भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचे यश झालेलं आहे हे तेही नाकारत नाहीत आणि आपला शिवसैनिक सुद्धा त्यासाठी पाळालेला आहे पण आता असं होतं की त्याच वेळेस आम्हाला शब्द दिला होता पंचवीस जागा देण्याचा तर ते आम्हाला पाळतील असा विश्वास आहे ना जेव्हा ते सांगतील विश्वास नाही आम्ही करू शकत तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा विषय आज त्या गोष्टींचा विषय पातळीवर आपण निर्णय सांगितलं कमिटी करा आणि आपल्या कमिटीमध्ये आपले जे काही बेस्ट पंचवीस असतील ज्या भारतीय जनता आम्हाला जागा देण्याचा जो शब्द आहे त्याच्यासाठी शिवसेना पक्षाचे बेस्ट पंचवीस उमेदवार कोण आहेत ती छाननी करण्याचा पहिला प्रामुख्यानं विषय आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या शंभरच्या शंभर जागेवर आम्ही तयारी तर करून ठेवतो का जागा पंचवीसच माहिती मधून पंचवीस भारतीय जनता पार्टीने जो आम्हाला विधानसभेमध्ये शब्द पंचवीस जागेचा दिला आहे तो शब्द ते पाळतील अशा आम्हाला तयारी एकशे दोन जागी बेस्ट पंचवीस हा तडजोडीला बसावं लागेल त्यावेळेला पंचवीस जागा जसा शब्द विधानसभेला दिलेला होता पण ते आमच्याकडे फक्त बेस्ट पंचवीस असे नाहीये आमच्याकडे एकशे ठरणार नाही मोफत असणार मोफत शिवसेने मोफत फॉर्म असणार काल निकष असत न सामाजिक काम केलं पाहिजे शिवसेनेचे आदरणीय शिंदे साहेबांचा विचार बाळासाहेबांचा विचार मान्य असला पाहिजे आणि काम करण्याची तर पाहिजे साहेब एका बाजूला आपल्या मित्रांच्याकडे तब्बल एक हजार आठ इच्छुक उमेदवार अर्ज भरले त्याच्यामध्ये अशी एक चर्चा आहे की ज्यांना तिथे मिळणार नाही ते इकडे इच्छुक करतात तसेच पद्धतीनं खूप मोठी स्ट्रॅटेजी रन केली जाते काय तुम्ही किंवा बाबूसाहेब काय सांगतील बोला <laughs> उमेदवार अर्ज किती भरले गेले काय भरले गेले त्याच्याबद्दल माध्यमांच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बातम्या ऐकल्या तुम्हाला या ठिकाणी हेच सांगायचं की या ठिकाणी ज्या शिवसैनिकाने तीन वर्षांपासून एकनाथजी शिंदे साहेबांचा विचार काळ्या पोहोचवण्यासाठी काम केलेला आहे आज आपण एक खूप अतिशय चांगलं चित्र या ठिकाणी बघत आहात की सोलापूरची जी ओळख होती त्या पद्धतीने सगळ्या समाज घटकांचं प्रतिनिधित्व आणि प्रत्येक समाज आपलासा वाटणारा चेहरा हा एकनाथ शिंदे साहेबांचा सा। त्याच्यामुळे अशा काही उधार उसनमारीच्या किंवा मग पे जो हुए होय व्हापे आगेव मनाय जेंगे अशा उद्या बसून वरील उमेदवारांच्या वरती लक्ष ठेवून राहण्याची आम्हाला अजिबात गरज नाही अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला आपण बघाल उद्यापासून तर अत्यंत ताकदीराम सामोरे अर्ज सा। भरले त्यांना इतर त्या पद्धतीच्या ज्या काही असतील चर्चा केल्या जात मुख्यमंत्री लडके पाणी प्रश्नावर सध्या भारतीय जनता हे मोठ्या प्रमाणात धुहेरपैदांसाठी त्या ठिकाणी निधी आणत आहे शिवसेना सोलापूरच्या पाणी प्रश्नाबाबतीत काय भूमिका नाही कोण निधी आणत आहे भारतीय जनता पार्टी आठशे ब्याण्णव कोटी रुपये महायुतीनं काल जाहीर केले आठशे ना विधानभवन आठशे आठशे दोनच पार्टीच नाव भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी मी सद शिवसेनेची नेमकी भूमिका सध्या सधी सोलापूरच्या पाणी प्रश्नाबाबत काय स्टेटमेंट नाही कुठल्या मुद्द्यावर तुम्ही जाणार आहात पुस्ता पार्णाला पास मारलास चला इकडे बघा चर्चाकडे चर्चाकडे सोलापूर शहराला जो पाणी पुरवठा झाला पाहिजे या विषयावर गेली 10 वर्ष झालं इथल्या सत्ताधाऱ्यांचे इलेक्शन झालं विरोधकांचे झालं सगळ्याला आहे पण खऱ्या अर्थाने आता ना स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जी लाईन व्हायला पाहिजे ती त्याला जे पैसे पूर्ण झाले आहे उघरी पैठल्यांचं काम पूर्ण झाले डिस्ट्रीब्यूशन पाण्याच्या टाक्या आणि पाईपलाईन ह्याच्यासाठी काल जो आराखडा तयार मंजूर झालेला आहे जे आराखडा मंजूर झाला तिन्ही पक्ष त्याच गोष्टी सांगणार आहेत की ते आम्ही केले पण तुम्हाला माहित आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असले तर त्याचबरोबर जोडीला नगरविकास मंत्री हे शिंदे साहेब आणि अजितदादा अर्थमंत्री आहेत या तिघाच्या शिवाय हे पैसे सोलापूरला मिळू शकत नाही आणि कोणी एकटा म्हणून म्हणूच शकत नाही की मी ते एकट्याने नाही श्रेयवादाची श्रेयवादाची लढाई करण्यापेक्षा आपलं राज्यातलं जे सरकार आहे ते युती सरकार आहे त्या लोकांनी युती सरकार म्हणून तिघालाही पसंती दिलेली आहे त्याच्यामुळे आता माझ्यामुळे माझ्यामुळंय तुझ्यामुळे झालं म्हणण्यापेक्षा सोलापूरकरांना आपण रोज कसं पाणी देऊ याच्यावर आपण सगळ्यात सगळेजण बापू तुम्हाला पंचवीस जागेचा शब्द भाजपच्या स्थानिक नेत्यांनी दिलाय कि राज्यस्तरीच्या नेत्यांनी दिलाय आणि तुम्ही स्वतः सगळे शिवसेनेचे पदाधिकारी पंचवीस जागेवर समाधानी आहात नाही आम्हाला त्यावेळेस विधानसभेत जो शब्द दिला होता इथले ज्या वेळेस शहर प्रमुख जे भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र काळेसाहेब त्यांनी शब्द दिला त्यांनी त्यावेळेस तत्कालीन उमेदवार जे होते त्यांनी मतदारसंघातल्या उमेदवारांची चर्चा केली त्यांच्याशी चर्चा करून आम्ही त्यांच काम करायला तयार नव्हतो पण त्यांचं काम करण्यासाठी उमेदवारांनी सांगितले की शिवसेना आमच्या सोबत आल्याशिवाय आम्ही विधानसभेच्या इलेक्शनला सामोरे जाऊ शकत नाही त्यांनी आम्हाला विनंती केली ऑफिसला आले इथे येऊन सांगितले आणि त्यावेळेस मला वाटतं तेच झालेली आणि त्यावेळेस त्या प्लेसला बरेचसे इथे उपस्थित होते नरेंद्र काळे साहेब त्यावेळेस अध्यक्ष होते आज ते जरी नसले तर त्या पदाने आम्हाला दिली असं तुम्हाला वाटतं का की तीन आमदार समाधानीपणे ते पाळतील आणि खास करून मतदारसंघामधले सीटतील शेरिंगला ते आमच्या त्यांच्या यशामध्ये जर शिवसेनेचं योगदान असेल तर त्यांना ते सोडावंच लागेल कारण काय आम्ही तिघे मिळून एकत्रित येतो त्यामुळे त्यांना जागा सोडावीच लागेल असं नाही पंचवीस जागेवर तुम्ही समाधानी आहात बघा त्यांचे तीन आमदार आहेत शहरातील सगळी राजकीय परिस्थिती बघता आमच्या गट राष्ट्रवादी आहे त्यांनाही जागा सोडावी लागते आम्ही जागा मागत त्यामुळे मागितलं असा पाहिजेत की जेवढ्या जमते तेवढ्याच मागितल्या पाहिजेत कारण भारतीय जनता पार्टी आज सोलापूर शहरात नक्की मोठा पक्ष आहे तर त्यांना जास्त जागा नक्की मिळणार आहेत तीन आमदार आहेत ते शिंदे पाटील जिल्हा प्रदेश आहेत कशी कशी जबाबदारी म्हणजे काय शहरामध्ये जबाबदारी घेतली काय जबाबदारीच्या संदर्भात आमचे पक्षाचे जे, जे मुख्य सचिव महाराष्ट्राचे संजयजी साहेब हे आपल्याला एक पत्र काढून सोलापूर शहरामध्ये कोणत्या निवड समितीवर कोणत्या विषयामध्ये कोण जबाबदार असणार आहे त्याचं दोन दिवसामध्ये पत्र येणार आहे ते आपल्याला मिळत ही समिती कशाची आहे नेमकीशन विरोधी पक्ष म्हणतात की येत्या दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील आपण राज्य पातळीवर काम करता काय नेमकं सांगा येत्या दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते या संदर्भातल्या चर्चा मी सुद्धा ऐकल्या राज्यालयात अत्यंत अभ्यासू नेतृत्व म्हणून माहिती असणाऱ्या प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा त्याच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे की दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होऊ शकतात आता वरिष्ठ पातळीवरती काय घडतं याच्या संदर्भात अधिकृतपणानं बोलावं म्हणजे मोठे आम्ही काय म्हणजे नाही होत आम्ही सामान्य शिवसैनिक आहोत पण मला वाटतं की आजही लाडक्या बहिणींच्या मनातले मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेबच आहे आणि जर ते मुख्यमंत्री झाले तर सगळ्या लाडक्या बहिणींना नक्कीच आनंद होईल त्याच्यामध्ये आपण मागणी त्याच्यामध्ये जे आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेले आता अनेक वर्षा शिवसेनेमध्ये काम करत असलेले या लोकांना मेरिट प्रमाणात आपण प्राधान्य देणार नेमकं नेम काय फोर्मेल असणार आपला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार शंभर टक्के आता प्रत्येक ठिकाणी आमची जी बांधणी झालेली आहे

आणि पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याला नक्कीच प्रत्येक शिवसैनिक हा मान्य करेल आणि जरी तशा काही म्हणजे बघा इच्छुकांची संख्या नक्की जास्त असणार आहे एकाच प्रभागामध्ये किंवा एकाच सीटवरती आरक्षणाच्या प्रमाणे अनेक लोक मागणी करणार आहेत त्याच्यामुळे तिथे आमचाही सगळ्यांचा कस लागणारच आहे मग त्यावेळेला सर्वांचा विचार विनिमयाने निर्णय घेतला जाईल आणि त्याला शिवसैनिक हा कायम कुठल्याही पदासाठी नाही तर शिवसेना त्या चार अक्षरांसाठी आणि भगव्यासाठी काम करत असतो त्यामुळे ते नक्कीच नाराजी प्रत्येक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील का अठरा तारखेपर्यंत आम्ही फॉर्म स्वीकारणार आहोत आणि त्याच्यानंतर मुलाखतींचा जो कार्यक्रम आहे तो, तो आम्ही अशाच पद्धतीने आपल्या सगळ्यांना सांगू आणि त्यानंतर प्रत्येक वाईज आम्ही मुलाखतींचा कार्यक्रम पुढे सांगेल कारण भाजप सुद्धा म्हणते की तब्बल एक हजार आठ जणांच्या मुलाखती घेतल्या जातील प्रदेश कार्यालयाकडे जर आपल्याला उमेदवारी द्यायची असेल तर मुलाखती असेल सगळ्या गोष्टी गरजेचं आहे आणि त्यामुळे ती प्रक्रिया आम्ही त्या कमी पडतो तारखेला आचारसंहिता लागण्याची शक्यता दोन दिवस किंवा राज्यस्तरावरती आता महायुतीचा निर्णय होत असताना स्थानिक लेवलला कुणी खोडा घालण्याचा प्रयत्न करतो आम्हाला असं वाटत नाही कारण राज्य पातळीवरचे आमच्या तीनही प्रमुख नेत्यांनी अत्यंत स्पष्टपणानं आणि अत्यंत सकारात्मक पद्धतीनं सांगितलेलं आहे की महायुती म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मुंबईचा सा महापौर सुद्धा महायुतीचाच बसणार अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं आणि आमच्या नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे तर प्रत्येक वेळेला आम्हाला महायुतीच्या बाजूनेच आपण राहायचं हे सांगत असत त्यामुळे जरी समजा कोणी स्थानिक पातळीला काहीही केलं तरी वरिष्ठ नेते त्यांची नक्कीच त्यांना समज देतील हा आम्हाला विश्वास राष्ट्रवादी सोबत नाही आधीच तर राष्ट्रवादी नाही आम्ही तिघांना तिघ यावा हा आमचा आग्रह आलीच तर नाही आमचा आग्रह एकत्र आधी पाहिजे तिघं पण त्यांनी पंच्याहत्तर प्लस मार दिला किंवा पंच्याहत्तर मॅडम पंच्याहत्तर जागा मागताय पंचवीस जागा मागताय मध्यची जागा तुम्ही सोडून दिली आमदारकीला की आम्हाला पंचवीस जागा द्यावं आणि आम्ही तुम्हाला मध्यची जागा सोडतो असं काय चर्चा झाली तुमची तवा नरेंद्र बरोबर काय झाली काय नाही पण आता पंचवीस मागताय पण काय कार्यकर्ते इतर ठिकाणी आहेत मग त्यांचं कसं काय व्हायचं त्यांनी कसं निवडणुकीला थांबवा पंचवीस जागा मग ते काम केलेत ना सच्च्या दिला भाजपचं भाजपाचं काम केलं असतील ते मग त्यांनी तो करून सव्वीस प्रभाग आहे त्याच्यामध्ये काय आम्ही एकाच प्रभागात पंचवीस जागा नाही मागतात ज्या पद्धतीची ज्या कार्यकर्त्यांची ज्या प्रभागात ताकद आहे तो कुठल्याला कुठल्या प्रभागात राहत असेल ना तर ज्या प्रभागात तो राहत असेल त्या प्रभागात त्याला तिथं न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की पण मोठा भाऊ म्हणून भाजपा नेहमी एक भूमिका मांडतो की बाबा आमच्याकडे कार्यकर्त्यांची गर्दी आहे आणि युती करायचा मानसिकेत नाही पण किती जरी आमचे म्हणजे प्रयत्न केला आमची मन गर्मी करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला ते शक्य होणार नाही अशा सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे जसं की आता हे काम मुंबई सोडली तर शिवसेनेला मला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये कुठं इतकी सन्मानाची वागणूक नव्हती आपल्या घर दुकान किंवा ऑफिस साठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक तर एकच विश्वासाच नाव अक्सा ग्लास ट्रेडर्स येथे मिळते ॲल्युमिनियम स्लाइडिंग विंडो आणि डोअर कंपोजिट पॅनल युपीव्हीसी सेक्शन तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ञ काबे तेही उत्कृष्ट क्वालिटी मध्ये आणि अगदी योग्य दरात पत्ता अ शुक्रवार समोर, सोलापूर, संपर्क ऑब्लिक एकोणऐंशी आणि चौऱ्याऐंशी दोनशे बारा चौऱ्याहत्तर सहाशे अठ्ठेचाळीस आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स जिथे गुणवत्ता बोलते